शरीराला अगदी चापून चोपून बसणाऱ्या साड्या तुम्हाला सुद्धा खूप आवडतात ना? फुगणाऱ्या साड्या शक्यतो कोणालाच आवडत नाहीत, राईट? त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण साड्यांचे असे काही प्रकार पाहूयात जे अगदी चापून चोपून बसतात आणि त्यांचा लुक सुद्धा अगदी सुंदर येतो. So yes, let's start. Number one, organza sari. Organza silk साडीचं कापड अतिशय मऊ असतं आणि पातळ सुद्धा असतं, त्यामुळे ही साडी छान चापून चोपून बसते आणि मॅनेजेबल सुद्धा असते. हल्ली या साडीचा खूपच ट्रेंड सुरू आहे. तिचा लुक सुद्धा एकदम सुंदर येतो आणि ती साडी नेसल्यावरती खूप कम्फर्टेबल सुद्धा वाटते. सो बऱ्याच स्त्रिया आजकाल ऑर्गॅन्झा साडी घालणं प्रेफर करतात. Number two, tissue silk saree. हल्ली टिश्यू सिल्क साडीचा सुद्धा ट्रेंड आहे. मध्यंतरी जान्हवी कपूरचा पण टिश्यू साडी नेसलेला लुक खूप व्हायरल झाला होता, तुम्ही बघितलाच असेल. तुम्ही त्या फोटोजमध्ये बघितलं असेल की टिश्यू साडी दिसताना किती सुंदर दिसते ते. टिश्यू साडीज या टिश्यू सिल्क या फॅब्रिकने बनवल्या जातात. हे फॅब्रिक पातळ असतं आणि दिसताना खूप लक्झुरियस आणि क्लासी दिसतं. Number three, Chanderi silk saree. Chanderi silk sari नेसायला खूप सोप्या असतात, प्लस या खूप लाईट वेट असल्यामुळे कम्फर्टेबल सुद्धा वाटतात. या साड्या वेगवेगळ्या पॅटर्न्स आणि डिझाईन्समध्ये अवेलेबल असतात. सो तुम्हाला जर ट्रेडिशनल लुक हवा असेल तर या साडीचा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट ठरतो. Number four, crepe sari. Partywear लुकसाठी crepe sari हा ऑप्शन बेस्ट आहे. या साड्यांमध्ये हल्ली खूप व्हेरायटी सुद्धा अवेलेबल आहे. या साड्या खूप सॉफ्ट असतात, लाईट वेट असतात आणि खूप मॅनेजेबल सुद्धा असतात, त्यामुळे या साड्या तुम्ही कम्फर्टेबली मॅनेज करू शकता. बांधणी पॅटर्नमध्ये या साड्या खूप सुंदर दिसतात, त्यामुळे तुम्ही नक्कीच एखादी बांधणी पॅटर्नमध्ये क्रेप साडी घेऊ शकता. Number five, chiffon sari. Chiffon साड्यांचा जुना ट्रेंड आता पुन्हा आलाय. खास करून आलिया भटच्या रॉकी और रानी की प्रेम कहाणी या मूवीनंतर तर या साड्या पुन्हा ट्रेंडमध्ये आल्या. शिफॉन साड्यांमध्ये नॉर्मल साडीसुद्धा अवेलेबल आहे, प्लस प्री ड्रेप साड्या म्हणजेच रेडीमेड साड्यासुद्धा अवेलेबल आहेत. यामध्ये वेगवेगळ्या पॅटर्न्स आणि डिझाईनसुद्धा अवेलेबल आहेत. सो ऑब्व्हियसली तुमच्या चॉईसनुसार तुम्ही तुमच्यासाठी एखादी शिफॉन साडी नक्कीच सिलेक्ट करू शकता. अशा पद्धतीने शरीराला अगदी चापून चोपून बसणाऱ्या आणि कम्फर्टेबल साड्या नेमक्या कोणत्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला आत्ताच लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.